तुमची खरी मावशी असती तर तुम्ही असंच बोलला असता का?
अरे देवा.
पण बनवून घेऊन आलो.
तिकडून बाहेरून फॅन बंद करावं हळूच. फार करून उडली म्हणजे ना. बापरे बापरे बापरे. काय कुठं जायचं आहे नेमकं हिला हो?
पॉझिटिव्ह शोधते एवढा आता नक्कीच.
कुणीकडे गेली?
देवाला.
आता देवघरात काय तिचं काम?
तिला ते देवघराच्या झुमरात जायचं.
झुमरात?
ते दरवाजावर बसली ती इकडं.
काय माहिती रे देवा, चुकून आली का काय?
दरवाजावर आल्या.
अगं बाई बाई, जा ना, एवढं पोर्च बसलाय बाहेर. चिमणे.
चिऊ ये ग ये ग ये ग.
हा, खाली बसली का देवघरात?
हा, देवघराच्या झुमरापाशी बसली.
आता टीव्ही बसते का काय? उई,
ये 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 ये.
मम्मी टीव्हीवर आहे.
चिव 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 चिव. ये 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 ये. हे असला आवाज करून बोले उंदर असतं.
हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्याजणी कशा आहात? आणि हो, कालच्या व्हिडिओसाठी खूप मनापासून आभारी. खूप भरभरून कमेंट केल्या, काहींची उत्तरं मी देईनच नक्की. सकाळचं टायमिंग होतं, शेरू पण म्हणजे गुंगीतच आहे आणि मुलं पण गुंगीतच आहेत. आता सुट्ट्या लागल्यापासून ना मी मुलांना लवकर उठवत नाही, कारण आतापर्यंत त्यांचंही जे रुटीन होतं ते बिझी होतं. म्हटलं चला आता सुट्ट्या लागलेल्या आहेत, थोडंसं लेट उठवायचं आणि जेव्हा स्कूल सुरू होणार त्याच्या 8 दिवसापासून मी त्यांना लवकर उठायला ही करते. म्हणजे कसं आताची सवय जी असते ती पुन्हा तीच सवय राहते. माझा बऱ्यापैकी स्वयंपाक झालेला होता, फक्त भाजी राहिलेली होती. कोण असं आहे माझ्यागत की एखादा वांगं उरू, एखादा बटाटा उरू, एखादा टोमॅटो उरू, एखादं जर उरलं तर जी काय आपण भाजी बनवणार आहोत त्याच्यामध्ये ते कट करून घालायचे. मी घालते, मी कायम तुम्हाला शेअर करत आले की एखादं राहिलं तर बघा आता एखादं त्याचं काय करणार, त्यापेक्षा असं मिक्स करून टाकायचं, म्हणजे ते कारणी लागतं, म्हणजे बाद पण होत नाही आहे. मी बनवत आहे ज्याला आपण घेवडा म्हणतो, कोण श्रावण घेवडा म्हणतो, कोण काय म्हणतं, बऱ्याच जणांचे नाव वेगळे आहेत, पण आम्ही याला घेवडा म्हणतो. मी सुरुवातीला अजिबात त्याच्यामध्ये पाणी घातलं नाही. कांदा आणि घेवडा बरोबर मी भाजून घेतला, सगळा कच्चट स्मेल जो असतो तो निघून जातो आणि त्याच्यानंतर मग आपल्याला चटणी, मीठ, जे काही शेंगदाण्याचं कूट वगैरे घालून थोडंसं झाकून शिजवायचं.
ते वर कसं काय राहिले आणि खाली कसं काय गेले? का ते उंच आहे?
आता कालच्या व्हिडिओमध्ये भरपूर साऱ्या कमेंट आलेल्या होत्या. एकाच ताईने नाही तर बऱ्याच जणींनी कमेंट केलेल्या होत्या आणि ह्या कमेंट मला वारंवार येत असतात, म्हणजे वारंवार आलेल्या आहेत, पण काल भरपूरच आलेल्या होत्या. आणि काही कमेंटमध्ये जर एकमेकीचं वांदं लागलं, म्हणजे एकमेकीला दोघीजण त्यांच्या त्यांच्या भाषेतच बोलत होत्या, पण ते कुठेतरी वांदं दिसत होतं मला, म्हणून मी ती कमेंट डिलीट मारली. बाकी त्यात पॉझिटिव्ह निगेटिव्ह मी अजिबात म्हणणार नाही. एखाद्यानं आपलं मत व्यक्त करणं किंवा आपल्याला जी माहिती आहे ती मांडणं म्हणजे चुका काढणं होत नाही ताईंनो.
काय पाहिजे खायला?
चुका काढणं कुठं म्हणतात की सगळं परफेक्ट आहे पण त्याला उगीचच आपलं बोललं जातं.
अगे भैया, खाली या.
पण जर माझ्याकडून जर त्यांना वाटत असेल की हे काम आधी व्हायला पाहिजे होतं आणि हे ताईने नंतर केलं, आता मी कायमच करत आले, त्याचा प्रश्न नाही, उत्तर देईन, पण त्या बोलू शकतात. आता त्या नवीन आहेत किंवा कायमच्या पण असतील, पण ज्या माझ्या रेग्युलर आहेत, ज्यांनी मला 3 वर्षापासून बघितलेलं आहे, त्या म्हणणार ते हां ही अशाच पद्धतीने करते, ठीक आहे. पण ज्या आधीपासून बघितलेला नाही ज्यांनी व्हिडिओ, तर त्यांना साहजिक काही बोलण्याचा हक्क आहे, ते मत त्यांचं मांडू शकतात. आणि मी तुम्हाला कायम सांगितले, कोणी असू दे, मत मांडणं म्हणजे चुका काढणं होत नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, मी जवळजवळ आज 20 वर्षाचा काळ होऊन गेलेला आहे वैभवलक्ष्मी व्रत करत आहे. जसं मी म्हटलं 12 वर्षाच्या असतापासून मी करते आणि त्याच्या आधीपासून मी आजीला बघत आले. तिची पद्धत जी होती त्याच पद्धतीने मी पुढं करत गेले करत गेले. आज 20 वर्षानंतर सुद्धा मी तेच करत आहे, त्याच पद्धतीने करत आहे. आणि जर तुमचं म्हणणं असेल की ते मी आधी करावं तर ठीक आहे, त्यात काही गैर काहीच नाही आहे. नेक्स्ट जेव्हा आपण करू त्यावेळेला ती प्रोसिजर जी आहे ती आपण आधी करूया आणि मग बाकीचं नंतर करूया.
तर एक गोंधळ म्हणजे बघा, पेपर एवढाच आलेला आहे. एक हा टाकलेला, एक हा टाकलेला आणि हा एवढाच. ओपन करते पूर्ण तर पेपरच संपला. मग टाकायचं काय? 350 रुपये घेतलेत. चिऊ, पेपर ग यातला कट कोणी केला नाही ना?
आम्हाला माहित पण नाही.
कारण इथं एकच पेपर बसला हा, आणि ओपन पूर्ण करते तर एवढाच पेपर आहे.
माहित नाही आम्हाला.
अवघडच आहे आता सगळं. असो, वरच्या वरच्या साईडला टाकून घेते.
तर त्या कमेंटचं उत्तर देण्याच्या नादात बऱ्याचशा गोष्टी मिस झाल्या. तर तुमच्या सांगण्यावरूनच बऱ्याच जणांनी कमेंट केलेल्या होत्या आणि त्या सांगण्यावरूनच हा पेपर जो आहे तुम्ही ऑनलाईन मागवलेला होता. फक्त 2 ट्रॉली म्हणजे वरचं जे आहे तेवढंच झालं आणि तिसरीला पण अर्धा कमी पडला. मीच अजब करते की 350 रुपये घेतले एकतर एवढे आणि एवढा आलेला आहे. पण असं आता मी पहिल्यांदा ऑर्डर केले त्यामुळे मला माहीत नाही एवढंच येतं का किंवा काय क्वालिटीमध्ये फरक असतो का. आपण कसं आहे माहिती आहे का, आपल्याला जर नाही झालं तर आपण एखाद्याची चूक नाही काढू शकत, कारण त्या पेपरची क्वालिटी असावी तेवढी, एवढं काय आपल्याला माहीत नाही, आपण पहिल्यांदा आणलेलं आहे. पण असं ज्यांना ज्यांना माहीत आहे त्यांनी सांगा, आणि जे जे टाकतात त्यांनी पण मला जरा सांगा कोणत्यातलं ऑर्डर करू दे, कारण आता बाकीचे आणावे लागणार आहेत अजून भरपूर सारे.
पण एक सांगते की छान वाटलं पेपर वगैरे टाकल्यानंतर. काही जर वरच्यावर पडलं, सांडलं वगैरे तर खालीपर्यंत जात नाही आहे. ह्या हिशोबानं जर बघायला गेलं तर बेस्ट आहे. आता मी जेवढं होतं तेवढं सगळं आधीच काढून ठेवलेलं होतं, कारण एवढा अंदाज नव्हता मला की बाबा हा पेपर एवढा छोटा असेल. सेकंड कमेंट अशी होती की ताई, तुम्ही जेव्हा ते हळदी कुंकू लावता ते धुवून का काढलं जातं संध्याकाळी बाहेर जाताना? तर म्हणजे आता आम्हाला जसं माहीत आहे ते सांगते मी. असं म्हटलं जाते की संध्याकाळच्या टायमिंगला पायाला हळदी कुंकू लावून, आता तुम्ही कपाळाला वगैरे चालतं पण पायाला हळदी कुंकू लावून कुठलीही स्त्री जी आहे ते घराच्या बाहेर जाऊ नये अशा हिशोबानं म्हटलं जातं, म्हणून ते स्वच्छ धुवून काढलं जातं. तिसरी कमेंट एक अशी होती की ताई, तू शिवानीची नणंद आहे तर तू तिच्या पाया पण पडली, पाय पण धुतले, तर असं न करता कोणाला तरी म्हणजे दुसऱ्या कोणाकडनं तरी तू ते करून घ्यायला पाहिजे होतं. तर मी तुम्हाला एक सांगू, तुमची नाती जी काय छोटं मोठं असू दे ते एरवी असतात, पण ज्या दिवशी तुमच्या घरी हळदी कुंकाचा कार्यक्रम असतो, मग तुमच्याकडे काहीही असू दे, ज्यामध्ये तुम्ही समोरच्या सुवासनीला देवी स्वरूप मानून जेव्हा बोलवताना तेव्हा तिथं तुमचं कुठलंही छोटं मोठं नातं मान सन्मान मध्ये आणायचं नाही. त्या दिवशी तुम्ही अगदी मनामध्ये कुठल्याही गोष्टीचा आडवेळ न ठेवता तुम्ही बिनधास्त पाय धुयाचे, नमस्कार करायचा, पाया पडायचा, काही प्रॉब्लेम नाही. कारण का त्या दिवशी तुम्ही त्या व्यक्तीला देवी स्वरूप मानलेलं असतं, त्यामुळे तिथं तुम्ही नात्यांचं कुठलंही काही असं, हा एरवी ठीक आहे छोटं मोठं, आणि मी तर म्हणेन की छोटं मोठं ह्या गोष्टी असाव्या.
हे जे आहे आता हे लावून घेणार आहे. हे खूप दिवस झालं पडलेलं आहे, त्या घरात पण लावलं नाही, तुमच्या दादांनी ठेवून दिलेलं होतं. हे ना आमचे शेजारचे तिथले आधीच्या घराचे जे शेजारचे आहेत त्या दादांनी आम्हाला दिलेलं होतं हे लावा म्हणून, ते अजून आम्ही लावतेच. आता बघूया इथं जागा झाली तर लावणार. आणि सोबतच हे जे आहे स्वीट होम, हे आम्हाला गिफ्ट आलेलं होतं. हे परवा आपण स्वामींचा महाप्रसाद घ्यायला गेलतो ना, ते ताई दादा आहेत ना त्यांनी दिलेलं आहे हे आपल्याला. वास्तुशांतीची भेट त्या दिवशी जमलं नाही तर ते संध्याकाळी येऊन गेलेले. हे कुठं लावायचं आहे? सगळी घामण डबडब डब झाली.
चौथी कमेंट अशी होती की जेव्हा तू वटीला घातलेलं तांदूळ वगैरे आहे, पीस वगैरे आहे, नारळ आहे, त्याचं काय करते? तर तो पीस जो आहे, नारळ जो आहे, आहे अशी ओटी तुम्ही कुणाला पण देऊ शकता, गरजू व्यक्तीला. नसेल तर तो पीस तुम्ही वापरू शकता. नारळ जो आहे तो मंगल कलश म्हणून सुद्धा तुम्ही तुमच्या देवघरात पूजू शकता. फक्त एक सांगते, फोडू नका, किंवा तो जो नारळ आहे तो तुम्ही एखाद्याच्या ओटीला सुद्धा घालू शकता. बाकी ते मग ते काय करतील ते करतील. आणि तांदूळ जे आहे ते आपल्या तांदळामध्ये ओतायचं. बाकी नॉनव्हेजच्या पण कमेंट येतात की व्रत चालू असेल तर ताई पूर्ण पाळायचं का असं तसं. तर मी तर एक सांगेन, मी स्वतः जे करते ते सांगते, मी बाकीच्यांचं मला माहीत नाही आहे. आमचं पारायण सुरू असेल, काहीही सुरू असेल, घरामध्ये नव्हे कुठंच कोणीही नॉनव्हेज काहीही बनवत नाही ना खात नाही आहे. बाकी हे बघा, काय खायचं काय न खायचं हा तुमचा निर्णय आहे, तुम्ही स्वतः ते ठरवायचं. पण मी सांगेन की जोपर्यंत व्रत सुरू आहे तोपर्यंत पाळा, आणि जर त्यातून पण तुम्हाला जर खायची सवय असेल किंवा तुम्हाला पर्याय नसेल तर मात्र तुम्ही गुरुवार शुक्रवार हे दिवस पाळू शकता आणि बाकीच्या दिवसा मग खाऊ शकता. पण शक्यतो मी सांगेन की तुम्ही होता होईल तेवढं व्रत सुरू असेल तेवढं पाळा.
बाहेर भेटला गरम झालं.
ए तू चल खडकं.
किती राहिले गेट अजून?
आत्ता सुरुवात झाली.
हा, पण बाहेरच्या साईडनं झालं ना. कलर हा छान दिसतोय हो. ग्रे कलर म्हणतात ना याला?
समुद्र.
Smoke grey. खाली डाग पडू देऊ नका खरं बरं का. नटापटा करून तुम्ही सगळेजण कुणीकडे चाललेला आहात?
वरनं करून लावलं. मी
मित्राच्या घरी पालखी येणार आहे, तर तिकडे चाललेलो आहे.
हा, पालखीचं दर्शन थोडंसं घेऊन या आम्हाला.
बरं ठीक आहे. तर माझ्या मोबाईलवर काय व्यवस्थित येईल नाही.
तुमचा मोबाईल दाखवा नवीन बहिणीसनी तुमच्या.
ह्या गरीबाचा फोन,
त्या गरीबाला कामावर असाच ठेवावा लागतो.
आणि
त्या गरीबाचा फोन असा आहे काय.
चिटकींची वाटत नाही.
रक्ताचं पुढे जाऊन.
आणि जे श्रीमंत लोक आहेत त्यांच्याकडे दोन दोन फोन आहेत.
हा, कोण श्रीमंत आहे?
ज्याच्याकडे दोन फोन आहेत ते श्रीमंत आहे.
यांच्याकडे
बर,
पप्पा ते वाला का घातलायसा?
मग मला सांगा, श्रीमंत आणि गरीब जे बोलायला लागलेत ना, माझ्याकडे 10,000चा मोबाईल होता तेव्हा तुमच्या दादाकडे हा 40,000चा मोबाईल होता.
लय सिन्सिअर वाटतं ना.
ए चला,
चला बाय. हो, घेऊन जाऊ का?
चल.
नको बाई, माझा मोबाईल तेवढं माझं नेऊ नका तुम्ही, तुमची काय गॅरंटी नाही.
अगं शूट मग कसं?
हातातलं दाखव ब्रेसलेट, खूप दिवसाचं आहे ना ग.
हे जाऊ का? हे बघ चिटकी नको झालं.
हा ओके, ड्रेस बघा मॅडमचा. हा जो ड्रेस आहे ना हा एकदम जुना ड्रेस आहे. आणि दाखव चिऊ, ह्याचा तिनं बनवलेला आहे.
त्याचा वेगळा
ते पुढचा भाग जो होता फाटला म्हणून तिनं कट करून टाकला.
हात कट करून
हात होते फुल ते कट केले. तर निमंत्रण मला पण होतं, पण जाता आलं नाही, कारण माझा त्या दिवशीचा वर्कलोड जो होता तो जास्त होता. आणि बरोबर हे जे चाललेलं टायमिंग होतं ते माझ्या यूट्यूबचं टायमिंग 12:30 वाजून गेलेलं होतं आणि यांचं जाण्याचं टायमिंग एकच होतं, त्यामुळे मग मला जाता आलं नाही आहे. हे गेले आणि त्याच्यानंतर 2-3 तासानंतर मग रिटर्न आलेले आहेत. एक गोडशी ताई भेटली, पुढे जाऊन मी सांगेनच तुम्हाला, किट्टो सांगेल.
लय बेकार आहे.
बेकार आहे.
गेलो होतो पालखीसाठी. तिथंच आपली एक ताई राहते जी आपली व्हिडिओ बघते. तिनं जबरदस्तीनं नको नको म्हणताना खूप सारा तिच्या जो रानातून आणलेला जे हे आहे रानमेवा, तो तिच्या धाकट्या बहिणीला किंवा
मोठी आहे माझ्यापेक्षा ताई.
म्हणत होती माझी बहीण, तर तिच्या बहिणीसाठी खूप सारा रानमेवा लावून दिलाय.
हां हां.
तिच्या माहेरून जे काय आलंय ते तिनं तिच्या बहिणीसाठी सुद्धा लावून दिले.
बापरे, मला आलता दादा तिथे गेलते ना, तर तिथे आपली जी ताई होती ती भेटलेली, मग तिथंच राहिल्यात ना त्या.
हो,
हां, फोन लावून दिला, मी बोलले ताईंशी आपल्या.
काय सांगू त्यांना नको नको म्हणताना ऐकणार.
हां
आणि मी कसा आहे, जास्त हे करू शकत नाही ना. तू असतीस तर लेडीजला लेडीज बोलू शकतो. सर्वांना नमस्कार दादाकडून.
घसा बसलाय काय खाऊन आलाय?
काय आवाजच बदललाय माझा, काय कळेना मला.
<laughs> काय खाल्लं?
बदललाय, मला पण जाणवला आवाज बदलला.
हा, आमटी खाऊन आलाय, पिऊन आलाय काय?
नाही,
हं?
आवाज चेंज झाला मला पण वाटायला.
हो, चेंज झालाय. मी म्हणते असं का नवऱ्याचा आवाज यायला लागलाय.
तर ठीक आहे, सर्वांना नमस्कार. ते कॅमेरा तुला हॅलो.
आरू, कसं वाटलं जाऊन? छान वाटलं?
छान.
मस्त वाटलं.
याला काय वजह आहे, बसायचं आणि जायचं घ्यायचं.
गडी निवांत मध्ये चॉकलेट खात बसलेला.
काय झालं?
यो चॉकलेट खात मस्त निवांत मध्ये बसलेला.
हा, त्या मावशीचं दुकान आहे काय चिऊ?
हा होय, त्यांचं बघ की केवढं दिलं त्यांनी. ही एक पिशवी बिस्किटाची.
हम्म.
ह्यात ते काय शिवे आम्ही म्हणत होतो नाही बसणार.
अरे हळू आपण की.
ते शेवई चुरा होते ग.
आणि यात कांदा आणि लसूण आहेत.
बापरे.
आम्हाला माझा दिला प्यायला, चॉकलेट दिलं दोघांना.
चांगला मावशीचा फायदा करून आला की तुम्ही दोघं जण.
आम्ही काय नाही, आम्ही नको म्हणत होतो, तेच मीच दिलं जबरदस्त.
आता फ्रीज मध्ये ठेव.
ते फ्रीज मध्ये ठेवते, पिघळला असणार आहे उन्हानं. हा.
ज्यूस.
अरे एवढी बिस्किट?
हा तेच, आम्ही पिशवी ठेवून आणणार होते, खरं ते म्हणले तुमची खरी मावशी असती तर तुम्ही असंच बोलला असता का?
डायरेक्ट ते पण
अरे देवा.
मग बनवून घेऊन आलो. तुला काय बोलायचं, आम्ही घेऊन आलो. आधीच एक तर पोट भरलेलं, त्यात आम्हाला मासा वगैरे काय काय दिलं
पहिला.
घेऊन आलो आम्ही.
कॅमेरा थ्रू काय म्हणचाल मावशीला त्या?
Thank you म्हणे, लय प्रेम दिलं.
प्रेम दिला?
मग त्यानंतर याची किती पप्पी घेताय, माझी घेत्या.
हो.
लय काय काय बोलत होत्या.
बोलवलं का मावशीला घरी आपल्या?
बोलवलं की या म्हटलं त्यांनी. या की कधी तरी नंबर दिला.
हा. भैया मावशींच्या पप्प्या मिळतात, कसं वाटतंय?
ते प्रेम करते तेवढं.
छान वाटतंय. प्रेम करते तेवढं. नशीब दोन शब्द पुढं बोलला वाढला. गपच पप्पा. तर तुमच्या दादाची पार्टनर सोबतच त्रिमूर्ती म्हणेन आणि एकदम हे तिघं कट्टर असतात. तर त्यांनी आम्हाला आधी सांगितलेलं होतं की आमच्या घराच्या एरियामध्ये भरपूर सारे जणे आहेत, तुमच्या ताई व्हिडिओ बघतात, एखाद्या दिवशी येऊन जा येऊन जा वगैरे. हा योग छान आला होता, पण कामाच्या व्यापामुळे मला जाता आलं नाही. पण असं मुलांना वगैरे भेटल्या आणि त्या ताईंना माहीत होतं की आता ह्यांच्या घरी कार्यक्रम आहे तर हे येणार नाही असं कधी होणारच नाही, यांना निमंत्रण मिळणार नाही असं होणारच नाही आहे. त्यामुळे त्या सकाळपासून वाट बघत बसलेल्या होत्या. पण असं त्यांनी त्यांचं प्रेम जे आहे ते मुलांना दिलं. आपणही आपलं प्रेम जे आहे ते त्यांना नक्कीच देऊया. जेव्हा येतील तेव्हा मी नक्कीच शेअर करेन. पण छान वाटतं की जेव्हा तुम्ही कुठे असं जाता आणि तुम्हाला तुमची माणसं जी असतात प्रेम करणारी अशी अचानक भेटतात वगैरे. फक्त मी जायला पाहिजे होतं त्या दिवशी. पण असं व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.